हनुमान इच्छिल ज्ञान तेव्हाची होऊन या सुख सुख संपन्न ज्ञान संपन्न मी करता.
जयांचे केली स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण तेची वंदन श्रीचरण श्री गुरूंचे ते नमस्कार मी आता मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या. हनुमानजीनं ज्यावेळेस बालवयामध्ये सूर्याला फळ समजून गिळण्याचा पराक्रम केला होता, सर्व देवाबरोबर युद्ध केलं होतं आणि त्यांच्या चमत्कारावरून सगळ्यांनी नमस्कार करून वरदान दिले होते. आणि त्यावेळेस सूर्यानं सांगितलेलं होतं, आणि ज्यावेळेस ज्ञान इच्छिल मारुतराया त्यावेळेस मी ज्ञानाचा वर्षाव मारुतरायाला करील, कारण प्रश्न केल्याशिवाय उत्तर देऊ नये, कळत असलं तरी पुढच्याला गरज नसल्यानंतर सांगू नये, असं सूर्यदेव म्हणले होते.
ते ज्ञान मारुती वंचितांतरी उगवणी चिच्चविताय ज्ञान विज्ञान लीनता देह विदेहता क्रीडाई.
तरुणपणात वागायचं कळत नाही, बळाच्या अभिमानानं दुसऱ्यावर अत्याचार करतो, ज्यांच्याकडे बळ नाही यांच्यावर बळाचा अत्याचार करतो, ज्यांच्याकडे ज्ञान नाही ज्ञानाचा अभिमान धरून त्यांना कमी समजितो. पण ज्या वेळेस ज्ञान निघून जातं आणि अभिमान सगळा निघून जातो, बळ निघून जातं, सत्ता निघून जाते, मग तेच माणूस म्हणतो आता मंदिरात जायला पाहिजे, गोरगरिबावर अत्याचार नाही करायला पाहिजे, आणि मग चांगल्या लोकांची सेवा केली पाहिजे, परमार्थच केला पाहिजे आणि संसार त्यागला पाहिजे. मग मारुतरायाला कळालं बळ निघून गेल्यानंतर अत्याचार करीत होता, अत्याचार करणं बरं नाही, त्याच्यामुळे तर मला पाया पडायची वेळ आली. आता सूर्यदेवा तुम्ही माझ्या गुरु मला ज्ञानी करा बरं एकदा, असं वाटलं. काय झालं पुढे?
ज्ञान विज्ञान संतृप्ती देही सोनी विदेह स्थिती श्रीरामाची अनन्य भक्ती झाला मारुती जगदवंद्या.
श्रीरामाची अनन्य भक्ती केल्यामुळे जगदवंद्य मारुतराया झाले. ज्ञान आहे पण ज्ञानाचा गर्व नाही, देहावर आहेत पण विधेयी आहेत, देहीच विधेयी भोगू दशा, ही दशा तीव्र परमार्थाची तळमळ आणि श्रीगुरूची ओढ निर्माण झाल्यानंतर, परमार्थाची आवड निर्माण झाल्यानंतर, संतांच्या सहवासाची आवड निर्माण झाल्यानंतर ही अवस्था त्या साधकाकडे येते आणि मग जे पाहिजे ते प्राप्त होतं. देव पाहायला गेलं की देवच होऊन बसत. काय झालं?
वाली सुग्रीव कलहा तैशापि हनुमंती शक्ती गुप्त या लागी वालीच्या न करी गात जाण निश्चित श्रीराम.
प्रभू रामचंद्राने प्रश्न केला होता, एवढा मारुतराया बळवान माझा आहे, माझ्यात आणि त्याच्यात कमीपणा थोडाही नाही, मग एवढा बळवान मारुतराया असताना वालीला मारण्यासाठी मला का बाण घेऊन पुढे यावं लागलं? मारुतरायाने वालीचा नाश का केला नाही? तर त्या प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी ऋषीनं दिलं. त्यावेळेस म्हाताऱ्यासारखा होता, बळ नव्हतं, काही चलत नव्हतं, पाया पडू पडू ज्यार होता, पण वरदान होतं त्याच्या हिताचं. ज्यावेळेस गुरु भेटतील त्यावेळेस त्याचं लोपलेलं लोपले ज्ञान जगी, तसं याचं लोपलेलं बळ रामाच्या आशीर्वादाने याला मिळेल आणि मग वालीच नाही रावणच नाही कुणालाही मारण्याची शक्ती त्याच्यामध्ये येईल असं त्या ऋषीनं वरदान दिलेलं होतं. आणि ते वरदान आता प्राप्त झालं, त्यावेळेस नव्हतं म्हणून म्हाताऱ्या माणसासारखा अशक्त मारुतराया होता, त्याला कुणीच ऐकत नव्हतं, पण आता कुणालाच ऐकत नाही असं त्या ठिकाणी ऋषीने सांगितलं.
सुग्रीव हनुमंता प्राप्त परिशापे शक्ती होती गुप्त, या लागी वालीच्या न करिगात जय निश्चित श्रीराम.
हे श्रीरामा, त्या ठिकाणी ऋषीनं सांगितलेले कोणते ऋषी इथं?
अगस्ती.
अगस्ती महाराजांनी एकाच बोटामध्ये सर्व समुद्र पिऊन टाकला आणि सर्व जीवजंतूची तळमळ व्हायला लागून लघवी वाटे सोडला आणि खरट होऊन बसला. असे जे काय ऋषीत का, आणि त्या ऋषीनं उत्तर दिलं, सगळी शक्ती शाप दिल्यामुळे माणूस कितीही मोठा असू द्या आणि दुसऱ्याला त्रास दिला आणि दुसऱ्याचं अंतकरण तळतळलं आणि तळतळून जर एखाद्याचा तळतळा लागला किती मोठा असू द्या बरबाद व्हायला टाइम लागत नाही. आणि तशी अवस्था झाली होती म्हणतात.
ऐसी हनुमंताची ख्याती ऐकून चुकावला रघुपती, श्रीरामाशी पुसोनी अगस्ती आश्रमा प्रती स्वय गेला.
वा वा वा, म्हणजे माझ्या तर लक्षातच नव्हतं, मला वाटलं मीच लय मोठा आहे काय की हनुमान एवढा मोठा असून हे मोठं कार्य का केलं नाही, तर त्याचं कारण मला माहित नव्हतं म्हणून तर विचारलं आणि त्या कारणाचं कार्य मला आता कळालं, मी संतुष्ट झालो. मला आता प्रश्न करायचा नाही, तुमच्याकडून उत्तराची अपेक्षा नाही. आता तुम्हाला जायचं असलं तर जा, मी आता आनंदाने इथं थांबतो असं म्हणले. काय झालं पुढं?
एका जनार्दना शरण हनुमंत जन्म निरूपण ऐकून या श्री रघुनंदन सुख संपन्न झाला.
जेवल्याशिवाय जाऊ नका.
ऋषीनं आज्ञा घेतली आणि आता आम्ही जातो, आमचा राम राम घ्यावा म्हणले. ऋषी गेले आणि इकडं प्रभू रामचंद्र सर्व वानरांच्या मेळाव्यासहित आनंदित असलेले पुढील कार्यासाठी काय करू लागले?